नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सातारा येथील पत्रकार तुषार खरात विरोधात आकसबुद्धीने दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे मागे घ्यावेत तसेच त्यांची त्वरित सुटका करण्यात यावी अशी मागणी परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत करण्यात आली. सातारा येथील लई भारी या यूट्यूब चॅनलचे संपादक तुषार खरात यांच्यावर विनयभंग, ॲट्रॉसिटी, पाच कोटीची खंडणी आदी गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यांना अटक करण्यात आली असून तुषार खरात हे तुरुंगातून बाहेर येऊच नयेत यासाठी ही कारवाई करण्यात आली. त्याचबरोबर या माध्यमातून तमाम पत्रकारांमध्ये दहशत निर्माण करण्याचा देखील प्रयत्न झाला आहे. या घटनेचा मराठी पत्रकार परिषद आणि पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. मंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात बातम्या दिल्याबद्दल तुषार खरात यांच्यावर एका पाठोपाठ एक असे गुन्हे दाखल झाले आहेत. हे दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत यासाठी मराठी पत्रकार परिषद आणि पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती परभणीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस प्राचार्य सुरेश नाईकवाडे, पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती अध्यक्ष रामेश्वर शिंदे, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, महानगराध्यक्ष शिवशंकर सोनवणे, त्याचबरोबर महानगराध्यक्ष राहुल वाहिवाळ यांच्यासह रामचंद्र कोठेकर, आकाशदीप लोखंडे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. बोधगया महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं आज दिनांक बारा मार्च रोजी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाची सुरुवात सकाळी अकरा वाजता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. भंते पी धम्मानंदजी यांनी त्रिशरण पंचशील दिले. सदरील मोर्चात बुद्धगया येथील महाबोधी महाविहार व्यवस्थापनाचा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून विहार बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावे अशी प्रमुख मागणी करण्यात आली. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्षा सुनीताताई साळवे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष मगरे यांनी उपस्थितांना संबोधित केलं. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र सचिव बाबासाहेब धबाले, तुकाराम भारती, गणेश गाडे, तुषार गायकवाड, अविनाश सावंत, समीर भुजबळ, धम्मपाल सोनटक्के, त्या सुनील पवार, एस एस साळवे, शिवाजी वावळे, दशरथ गायकवाड, नागसेन हत्तीअंबिरे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हिंदू संस्कृतीमधील होलिका आणि रंगोत्सव अर्थात याला ग्रामीण भाषेमध्ये धुळवड असे म्हणतात. या निमित्तानं अनेक पद्धतीने हा सण साजरा करण्यात येतो. परंतु या सणाला अनेक वर्षापासून या सणाच्या निमित्ताने अनेकजण होलिका दहन आणि रंगोत्सव असा म्हणूनही साजरा करतात. परंतु मागील अनेक वर्षापासून या चुकीच्या अशा पद्धतीने हा सण साजरा करण्याचा एक पायंडा पडण्यात आलेला आहे. यामध्ये व्यसन करणे, शिवी देणे हा सण साजरा करण्यात येतो. यामुळे अनेक सामाजिक शांतता आणि चुकीच्या प्रथा पडण्यात येतात. यासाठी मागील अनेक वर्षापासून श्री शिवप्रतिष्ठान यांच्या वतीनं तरुणांमध्ये चांगला संदेश जावा आणि सामाजिक सलोखा आणि शांतता अबाधित ठेवण्यासाठी या सणाचा आनंद घ्यावा, एक चांगला समाजापुढे आदर्श निर्माण ठेवण्यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवीमुक्त होळी आणि रंगोत्सव साजरा करावा असं आवाहन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं करण्यात आलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.